भाडे तत्वावर घेऊन ही शाळा उभारण्यात आली आहे कातकरी समाजातील मुलांच्या शिक्षणासाठी मेलाचा दगड ठरणारी ही शाळा पहिली ते दहावीपर्यंत पर्यंत असून सध्या पहिली आणि पाचवीचे वर्ग सुरू झाले आहेत या शाळेत सुरुवातीला पहिली यत्तेत दहा तर पाचवी बत्तीस विद्यार्थी दाखल झाले आहेत विद्यार्थ्यांच्या अध्यापनासाठी तीन शिक्षकांची नियुक्ती करण्यात आली असून त्यांना सेंट्रल किचन मधून जेवणाची व्यवस्था केली जात आहे कातकरी कुटुंब मोठ्या प्रमाणावर स्थलांतर करत असल्याने त्यांच्या मुलांचे शिक्षण अपूर्ण राहायचे तसेच अनेक ठिकाणी कातकरी कुटुंब वेडबिर म्हणून काम करत असल्याने मुलांनाही करावी लागत असे अशा मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी हे महत्वाचे पाऊल उचलण्यात आले आहे न्यूज पोलीस रिपोर्टर सागर मोर डहाणू त्याच्यानंतर त्या भागामध्ये अडचणी आहेत अडचणी सहा इथं लिहिलेल्या आहेत बरोबर ना त्याच्यानंतर पुढ तुम्हाला जी कविता राहूत काय नाव आहे कविता राहुल तिने आपल्या भागामध्ये म्हणजे दुर्गम भागामध्ये कसा विजय प्राप्त केला आपल्यासारख्या भागामध्ये तिने अति गरीब परिस्थिती अति गरीब परिस्थिती

hata ala u eta hata e mai te ala ru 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 eta ma a e kai e eta hata ala e ai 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 हे धोक पण एकाच शाळेमध्ये होते ना कोणत्या शाळेमध्ये होते असापती अश्विम शाह बोलले तर काय नाही बघ तू तु आज तुला इकडे कसं वाटतंय सगळं बघून घे आणि त्याच्यानुसार मग तुम्ही काय ते डिसिजन का घ्या ठीक आहे पण एवढं आहे तुम्ही ज्या मुलांना ठेवायचं रिटर्न घेऊन जायचं नाही ना। हा कारण की मग ते असं होतं की जिथे मुलं मग शिकायची त्याची खूप आवड असते इच्छा असते पण कामासाठी तुम्ही जर बाहेर गेलात तर मग त्यांना घेऊन जाऊ नका एवढं लक्षात ठेवा हा मामा आहे बहिण बहिणा त्याची बाबाची बहिणी ठीक आहे ठीक आहे चालेल तुम्ही बघून घ्या एकदा काय काय कसं आहे ते हा मी आम्ही कर माझे माझे पोरा आहे ना माझे पोरा आहे ना राजकुमार